नमस्कार मित्रांनो, शेअर मार्केटच्या आणखी एका नवीन लर्निंग व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण ऑप्शन्स ट्रेडिंगबद्दल एक फ्री कोर्स लॉन्च केलेला आहे. फ्रीच आहे पूर्ण, आपल्या युट्यूबवर सगळ्यांसाठी तो अवेलेबल केलेला आहे. त्याच्यामध्ये आतापर्यंत आपण option chain म्हणजे काय, option chain कशी वाचायची, ओपन इंटरेस्ट म्हणजे काय, ओपन इंटरेस्ट चेंज काय आहे, त्याच्यानंतर ओपन इंटरेस्ट चेंज त्याचा वापर कसा करायचा, ओपन इंटरेस्टचा हा जो बार चार्ट असतो ह्याचा कसं, याला कसं वाचायचं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मागच्या व्हिडिओजमध्ये बघितलेल्या आहेत. तुम्ही जर कधी ते व्हिडिओ बघितलेले नसतील तर व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला एक चांगली माहिती मिळेल. आज आपण आणखीन असाच एक basic व्हिडिओ तयार करतोय, जे ट्रेडर्स ॲडव्हान्स लेवलला trading करत असतील तर त्यांनी हा व्हिडिओ स्किप केला तरी चालेल. बऱ्याचदा मी असं अनुभवलेलं आहे, ज्यावेळेला आपण call आणि put ह्या गोष्टी सुरुवातीलाच आपल्यासमोर येतात त्यावेळेला त्याच्यामध्ये खूप गोंधळ होतो. आपल्याला ते समजत नाही नेमकं की call कशाला म्हणतात, put कशाला म्हणतात. मार्केट जर कधी वर गेलं, nifty जर वर गेला तर call मध्ये काय होतं, put काय होतं, तर ते अगदी basic समजून सांगण्यासाठी हा व्हिडिओ जो आहे तो तयार केलेला आहे. तर बघूया आपण काय आहे याच्यामध्ये. तर हा जो आहे ते धनची वेबसाईट आहे, त्याच्यावर आपण trading व्ह्यूचे चार्ट्स जे ते लावलेले आहेत. या ठिकाणी आपल्याला ही लेआउट सेटअप नावाची फॅसिलिटी मिळते. त्याच्यामध्ये आपण हे तीन सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने तीन चार्ट जे ते लावता येऊ शकतात. तुम्ही याच्यामध्ये वेगवेगळे इंडिकेटर सुद्धा लावू शकता. आता मी सगळं बंद करून ठेवलेलं आहे. पहिल्या विंडोमध्ये चार्ट आहे तो nifty चा चार्ट आहे, स्पॉटचा चार्ट आहे. ह्या चार्टचं अनालाइज करा. हे बघा, ह्या ठिकाणावरून एकोणतीस ऑक्टोबर पासून तो सात नोव्हेंबर पर्यंत खाली आलेला आहे. त्याच्यानंतर सात नोव्हेंबर पासून आता एकोणीस नोव्हेंबर पर्यंत वर गेलेला आहे. ठीक आहे, हा nifty चा स्पॉट चार्ट झाला. nifty ने अशी मुवमेंट याच्यामध्ये दिलेली आहे, खाली गेला आहे, त्याच्यानंतर परत वर गेलेला आहे. त्याच वेळेला कॉलमध्ये काय बदल झालेले ते बघूयात आपण. nifty जसा खाली येतोय तसा कॉलची प्राइस जी आहे ती सुद्धा खाली येते. nifty जसा वर जातोय तसं कॉलची प्राइस सुद्धा वर जाते. आता त्याच वेळेला call बाजूला ठेवा, put चा हा चार्ट आहे. तर ज्या वेळेला nifty खाली येतोय त्यावेळेला put ची प्राइस जी ती वाढते आणि nifty वर जातोय त्यावेळेला put ची प्राइस जी आहे ती खाली जाते. म्हणजे अगदी विरुद्ध प्रकार जे आहेत आपल्याला call आणि put मध्ये जे ते बघायला मिळतात. जर समजा या वेळेला आपण या ठिकाणी आपण put बाय केली असती ह्या ठिकाणी तर आपल्याला प्रॉफिट झाला असता, कारण की nifty खाली जातोय आणि आपली put ची प्राइस जी ती वाढते. आपल्याला किंमत वाढलेलीच पाहिजे. आपण जे काही घेतोय, ऑप्शन बाय करतोय, तर आपली किंमत जी ती वाढली पाहिजे. बघा ती किती दोनशे रुपयावरून साडेचारशे रुपयापर्यंत गेली ह्या सगळ्या रेंजमध्ये. ठीक आहे, तर ज्या वेळेला nifty खाली पडतो त्यावेळेला आपल्याला put बाय करायची असते आणि ज्या वेळेला nifty वर जातोय त्यावेळेला आपल्याला call बाय करायची असते. बघा ह्या ठिकाणी आपण call बाय केली असती तर ह्या दिवशी कुठे आपण call बाय केली असती, तीनशे रुपयाची call आपण जर कधी बाय केली असती पंच्याहत्तरच्या लॉटनी तर ती सहाशे रुपये झालेली आहे, म्हणजे ह्या इथं डबल झालेली आहे. तर अशा पद्धतीने हे call आणि put असतात. इथं आपल्याला सोयीसाठी त्यांनी option chain सुद्धा वन क्लिक जी आहे ती दिलेली आहे. आता सध्या nifty ची प्राइस जी आहे ती सव्वीस हजारच्या आसपास आहे, त्याच्यामुळे ही ॲट the मनी आहे. आता ह्या इथं आपल्याला ही put जी आहे ती ही आउट the money put आता आपल्याला दिसते, कारण की आता nifty जो आहे तो सव्वीस हजार आहे, पंचवीस नऊशेची put जी आहे ती आउट the मनी आहे. हे पण बघितलं होतं आपण, थोडक्यात परत सांगतो. ह्या इकडच्या ज्या डार्क कलरच्या आहेत तर त्या इन the मनी आहेत put, आणि ह्या इकडच्या डार्क call ज्या आहेत त्या इन the मनी आहेत. ह्या ह्या ज्या आहेत त्या आउट the money put आहेत आणि ह्या सुद्धा आउट the money call आहेत. तर ह्याच्या याच्यानुसार थोडासा बदल जो तो होताना दिसतो आपल्याला. आता ही पंचवीस आठशेची आउट the money put आहे, तर त्याच्यामध्ये काय झालेलं आहे बघा, त्याच्यामध्ये पण सेम स्ट्रक्चर आपल्याला दिसतंय. nifty खाली पडला त्यावेळेला put वर गेली आणि nifty वर गेला त्यावेळेला put खाली आली. अशा पद्धतीने याच्यामध्ये थोडाफार बदल जो आहे तो दिसतो आपल्याला. आता हे बघा, सव्वीसशेच्या पुटची किंमत जी आहे ती एकशे नऊ रुपये आहे. आउट the मनीची किंमत जी आहे ती कमी कमी होत जाते आणि इन the मनीची किंमत जी आहे ती वाढत वाढत जाते, कारण की ती डीप इन the money म्हणतात याला आणि ह्याला फार आउट असं म्हटलं जातं आणि ह्याला डीप इन the money म्हटलं जातं. तसंच कॉलच्या बाबतीत जे आहे ते हे जे आहे ते फार आउट call आहेत आणि ह्या deep in the money calls जे आहेत त्या आहेत. तर अशा पद्धतीने हे basic माहिती जी आहे ती आहे call आणि पुटच्या बाबतीत. बऱ्याच लोकांना खूपच अवघड जातं call बाय करायची की put बाय करायची nifty वगैरे करताना. करायचं तर असतं आपल्याला options trading, परंतु सुरुवातीला कळत नाही, बऱ्याचदा वाचून किंवा बघून लक्षात राहत नाही. तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ जो आहे तो बनवला. तसंच स्टॉक्समध्ये सुद्धा आहे. स्टॉकची किंमत खाली आली तर कॉलची किंमत कमी होणार आहे आणि स्टॉक वर गेला तर कॉलची किंमत सुद्धा वर जाणार आहे. त्याच्या ऑपोजिट पुटमध्ये स्टॉकची किंमत खाली आली तर पुटची प्राइस जी ती वाढणार आहे आणि स्टॉकची किंमत वर गेली तर पुटची किंमत खाली येणार आहे. अशा पद्धतीने मार्केटचे call आणि पुटचे व्यवहार जे आहेत ते चालत असतात. त्याच्यानुसार आपल्याला trading जे आहे ते करायचं असतं. ऑप्शन्समध्ये trading करायचं असेल तर आपल्याला सर्वात महत्त्वाचं असतं डायरेक्शन, कोणत्या बाजूला मार्केट जाईल याचं आपल्याला प्रेडिक्शन करायचं असतं. call बाय करताना, put बाय करताना आपल्याला ते सर्वात महत्त्वाची गोष्ट असते. आणि आणि आणखी एक दुसरी महत्त्वाची गोष्ट असते की स्पॉट चार्टवर जी प्राइस असते तर ती जर कधी कन्सॉलिडेट झाली तर आपल्या ऑप्शनची किंमत जी ती वाढत नाही, त्याच्यातला जो टाइमचा व्हॅल्यू असतो तो कमी होऊन जातो. आणि जरी मार्केट वरती गेला, आता बघा ह्या लेवलवरून मार्केट जे ते वरतीच आपल्याला दिसते जाताना, परंतु याची प्राइस जी ती खूप काही वरती गेलेली नाहीये, कारण की याच्यामध्ये टाइम जो आहे तो बराचसा वाया गेला आहे आणि त्या वाया गेलेल्या टाइममुळे आपली किंमत जी ती वाढलेली नाहीये, असा त्याचा अर्थ होतो. टाइम व्हॅल्यू याच्यामध्ये असते ऑप्शन्समध्ये.
जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.